त्या गोपी गोपगोपिका ज्या होत्या त्यांच्यासोबत क्रीडा करत असताना तो अनेक प्रकारे त्रास द्यायचा, तरीही ही राधा त्याच्यावर भुलली. या कृष्णावर ही राधा भुलली आणि कृष्णाचं आणि राधेचं प्रेम हे जगजाहीर आहे. पुराणामध्ये आपल्याला अनेक कथा त्यांच्या ऐकायला मिळतात. आणि हे प्रेम कृष्णाने मात्र हसत खेळत घेतलं. मी आताच्या सुद्धा या आधुनिक कृष्णांना सुद्धा विनंती करेन की राधेवर जर प्रेम केलं तर ते मनापासून करा, त्या राधेच्या मनाशी खेळू नका, नाहीतर वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. तर हा कृष्ण चक्क या राधेला न सांगताच गोकुळ नगरी सोडून गेला. विषय साधा सरळ सोपा आहे, कोणतीही अश्लीलता नाही. अक्रूराने या श्रीकृष्णाला कंस दरबारात घेऊन गेला आणि त्यावेळी या राधेची म्हणजे माझी काय अवस्था झाली ही या गवळणीतून मी मांडणार आहे. शाहीर, माझ्या प्रत्येक शब्दाकडे लक्ष असू द्या. आ आ हे नंद किशोरा, तुला माझी प्रीत कधी कळलीच नाही. हे नंद किशोरा, तुला माझी प्रीत कधी कळलीच नाही. अरे कृतघ्न परी सोडून गेलास या राधेला, प्रेमाची कहाणी पूर्ण करू शकलास नाही. अरे फसवून या राधेला तू डाग लावून घेतलास तुला. अरे फसवून या राधेला तू डाग लावून घेतलास तुला. संका वागलास निर्दयी तू ये यशोदेच्या रे मुला. आ आ तू अक्रूराच्या बरोबर, तू अक्रूराच्या बरोबर गेलास मनाला वाटे ना खरं. ए कान्हा, तू अक्रूरा बरोबर गेलास, परंतु माझ्या मनाला सुद्धा खरं वाटत नव्हतं की तू मला फसवून जाशील. म्हणून काय म्हणतोय बघा, तू अक्रूराच्या बरोबर गेलास मनाला वाटे ना खरं, शोधले तुला मी गावभर.
असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या राधेवर. तू अक्रूराच्या बरोबर गेलास मनाला वाटे ना खरं, तू अक्रूराच्या बरोबर गेलास मनाला वाटे ना खरं, म्हणजे तुला ग मी गाव भर, म्हणजे तुला मी गाव भर. असा कसा रे, असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या राधेवर, असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या राधेवर, असा कसा तू अक्रूराच्या बरोबर, तू अक्रूराच्या बरोबर गेलास मनाला वाटे ना खरं, मी म्हणजे तुला गाव भर.
असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या राधेवर, असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या राधेवर.
कधी दुःखाचा अनुभव मला आला, जाण्याचा तुला जणू भरला होता ताळा,
जाण्याचा मला जणू भरला होता ताळा, जाण्याचा तुला जणू भरला होता ताळा,
कधी दुःखाचा अनुभव मला आला, जाण्याचा तुला जणू भरला होता ताळा,
जाण्याचा तुला जणू भरला होता ताळा, जाण्याचा तुला जणू भरला होता ताळा.
नाही भेटावंस वाटलं तुझं प्रेम कसं आटलं, नाही भेटावंस वाटलं तुझं प्रेम कसं आटलं, ना तुझा मनी पाझर, ना तुझा मनी असा कसा असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या राधेवर, असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या राधेवर.
असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या राधेवर, असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या राधेवर.
वा वा आहा. प्रेमाचे गुटके मला पाजून तू गेला, न भेटण्याचा गुन्हा काय मी केला,
न भेटण्याचा गुन्हा काय मी केला, न भेटण्याचा गुन्हा काय मी केला.
बघा ही राधा काय म्हणते, अरे प्रेमाचे गुटके मला पाजलेस, तुझ्या बासरीच्या तालावर मला मोहित केलंस, तुझ्या सोबत मी खूप दिवस वावरले, खूप वर्ष वावरले आणि तू मला सोडून गेलास. तेव्हा काय म्हटलंय बघा, प्रेमाचे गुटके मला पाजून तू गेला, न भेटण्याचा ऐसा गुन्हा काय मी केला,
न भेटण्याचा ऐसा गुन्हा काय मी केला, न भेटण्याचा ऐसा गुन्हा काय मी केला.
ऐसा झालास बेईमान, तुला राहिलं कसं ना भान, ऐसा झालास बेईमान, तुला राहिलं कसं ना भान, तुझं खोटं प्रेम हे तर, तुझं खोटं प्रेम हे तर, असा कसा असा कसा असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या राधेवर, असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या राधेवर.
असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या राधेवर, असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या राधेवर.
तू अक्रूराच्या बरोबर गेलास मनाला वाटे ना खरं, तू अक्रूराच्या बरोबर गेलास मनाला वाटे ना खरं, शोधले मी तुला बरोबर.
असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या राधेवर, असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या राधेवर, असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या
अरे असा कसा निर्दयी झालास कान्हा तुझ्या या राधेवर.